हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी करणार आहे मिक्स चिकन बिर्याणी. तर इथे मिक्स बिर्याणी मिक्स चिकन बिर्याणीसाठी आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर हे खडे मसाले, त तमालपत्र, त्यानंतर इथे उभा कांदा चिरून घेतला आहे आणि टमॅटो पण उभा चिरून घेतला आहे. त्यानंतर इथे बिर्याणी मसाला, त्यानंतर गरम मसाला, चिकन मसाला आणि धना पावडर. आणि आता इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे चार पळी आणि त्यानंतर ना आता खडे मसाले टाकून घेते. तमालपत्र, आता खडे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. आणि आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा असा सुट्टा करून टाकायचा, म्हणजे मस्त सुट्टा झाल्याच्या नंतर ना लालसर लवकर होतो आणि मस्त क्रिस्पी लागतो. इथं हे चिकन आहे एक किलो, तर ते पिवळं करून घेतलेलं आहे, शिजवलेलं आहे. तर त्यानंतर इथे हे बिर्याणीचे तांदूळ आहेत एक किलो. आणि इकडे कांदा आपला छान परतत आलेला आहे. पाहू शकता इथे कांदा आपला चांगला मस्त लालसर झालेला आहे. नंतर ना आता टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा.
टमॅटो चांगला मऊ मस्त करून घ्यायचा, चांगलं शिजून घ्यायचं म्हणजे. तर पाहू शकता इथे आपलं टमॅटो छान असा मऊ झालेला आहे आणि ही बिर्याणी झटपट होते, कुकरलाच केलेली आहे. तर इथे मी तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतले. आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे आता. आलं लसूणची पेस्ट चांगली मस्त परतून घ्यायची याच्यात, म्हणजे आलं आणि लसूणचा वास येत नाही. थोडा बारीक गॅस करायचा आणि परतून घ्यायची. तेल टाक. तर इथं आहे ना आलं लसूणची पेस्ट छान परतून झाली आहे. आता मसाले टाकून घेते. तेल टाकलं ते चार पाय ह्याला पण होईल, तेल पण झालं पाहिजे.
बरं चला
थोडीशी हळद, हळद आपण अगोदर शिजायला टाकलेली होती चिकनला, त्यामुळे थोडीशी टाकायची. त्यानंतर ना हा घरचा मसाला आहे, दोन चमचे घरचा मसाला टाकून घेतलाय. त्यानंतर ना चिकन मसाला एक पुडी टाकून घेते. त्यानंतर ना धना पावडर, त्यानंतर ना हा गरम मसाला आणि हा बिर्याणी मसाला. दोन चमचे टाकले बिर्याणी मसाला, आपले खायच्या पोह्याचे दोन चमचे. आणि आता सगळं मिक्स करून घेते मसाले.
थोडंसं सूप आपण केलेलं आहे, त्याचं पाणी टाकून घेते. आणि अर्धी वाटी दही टाकून घेणार आहे. दही टाकल्याच्या नंतर मग गॅस बारीक करून पूर्ण मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले आणि दही. आता आधी भात टाकते, मग चिकन टाकते. आणि हा आपला पुदिना बारीक चिरून टाकलेला आहे. आणि पाहू शकता मस्त आपल्या मसाल्याला तेल पण सुटलंय. छान असं मस्त सर्व मसाले, त्यानंतर न दही आणि पुदिना मिक्स झालेला आहे. तर हे तांदूळ आहेत बिर्याणीचे, चांगले धुवून स्वच्छ ठेवलेत आता. आणि आता ते टाकून घेऊ आपण. तर तांदूळ आणि सर्व मसाले ते एकत्र करून घेते आणि सर्व शेवट मीठ टाकणार आहे. अगोदर आपण चिकनला पण शिजून घेताना मीठ टाकले तर थोडंसंच टाकायचं. एकदम सोपी आणि झटपट होणारी आपली चिकन बिर्याणी. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा आणि टेस्टी होते ही पण. आता आपण चिकन टाकून घेऊ. सगळं तांदूळ आणि चिकन सर्व मिक्स करून व्यवस्थित घेते.
पाहू शकता इथे चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि आता मी पाणी टाकून घेते. पाणी तर थोडंसं कमीच टाकायचं, कारण आपण चिकन अगोदर शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मीठ मी चवीनुसार टाकून घेते. तांदळापुरतंच मीठ टाकायचं. झाली आपली झटकीपट अशी बिर्याणी. आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता मी झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या करून घेते. कुकरचं झाकण लावून घेते आणि आपल्या दोन शिट्ट्या झाल्याच्या नंतर ना गॅस बंद करायचा. आपली बिर्याणी तयार. पीस टाकू ना पीस. तर पाहू शकता आता बिर्याणी सर्व करून घेऊ आपण. मस्त असा बिर्याणीचा वास सुटलाय आणि पाहू आता टेस्ट पण करून कशी झाली आहे ते. छान अशी मस्त सुटसुटीत. आणि आता कोथिंबीर वगैरे वरून कांदा लिंबू मस्त आपण खाण्यासाठी घेऊया. तर मस्त अशी आपली बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी. तर एकदम सोपी आणि दहा मिनटात होणारी आपली चिकन बिर्याणी कुकरला एक शिट्टीत तयार होते. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. चला तर मग चिकन बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला? तर आमची आरोही आहे ना टेस्ट करून बघेल कशी झाली ते.
कशी झाली?
छान.
मस्त.
मस्त.
तिखट नाही का? आवडली का? सांग मग, तुम्ही पण करून बघा, खूप मस्त झाली.